हिंगोलीचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर धनुष्यबाण हाती घेणार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला मुंबईत शिवसेनेत प्रवेश करणार हिंगोलीचे राजकीय समीकरण बदलणार काँग्रेसला मोठा हादरा काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर चौदा ऑक्टोबर दोन हजार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत गोरेगाव येथे कार्यकर्त्यांच्या झालेल्या बैठकीनंतर शिवसेना प्रवेशाचा निर्णय जाहीर करण्यात आला कॉंग्रेसमध्ये दुर्लक्ष झाल्याने त्यांनी हा निर्णय घेतल्याचे सांगितले

जिथं शेखा पक्ष होतं त्या गोडेगावपासून सुरुवात झाली गोडेगावपासूनच दुसऱ्या पक्षाची आम्ही सुरुवात केली आजच्या काय लोकांच्या भावना लोकांच्या भावना पहिलेपासून जेव्हा अन्याय झाला गेल्या दहा बारा वर्षापासून त्या ठिकाणी काँग्रेसच्या कोणत्याही कार्यक्रमाला मला बोलवत नव्हते आपण सुद्धा पाहिलं असं की जे काही प्रवेश आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये झाले हिंगोली शहरामध्ये प्रवेश झाले त्या प्रवेशाला मी काँग्रेसचा माझी आमदार असताना ज्या काँग्रेसला एकदा आमदार निवडून आल्यानंतर या, दा या हिंगोली विधानसभा ना दुसऱ्यांदा कधी आमदार होऊ दिलं नाही काँग्रेसचं मला मात्र कठीण परिस्थितीत भाजप शेणीची या ठिकाणी सत्ता असताना याच लोकांनी मला या ठिकाणी एकदा नाही दोनदा नाही तीनदा निवडून देऊन नवीन इतिहास काँग्रेसचा घडवला आणि त्याच काँग्रेसनं शेवटी अन्याय केला आणि मग तिकीट काढण्याचं काम त्या प्रवेशाला न बनवण्याचं काम रथयात्रा या ठिकाणी झाली नाही पाहिजे रथ यात्रा माझ्या शिवाय मान दुसऱ्याला द्या तुम्ही शिबिर घ्या फक्त पाठीमागे राहा किंवा ओला दुष्काळ असेल या ठिकाणी जे काही आमचे नेते येणार असतील हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जाऊ नका या प्रकारच्या ज्या भावना काँग्रेसच्याच काही लोकांनी केल्या आणि त्या सर्व गोष्टीला करून आज कळस केला म्हटलं तो बाबा नाही वास्तविक पाहता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की यावेळेस जर काँग्रेसचं तिकीट हिंगोलीचं तर निश्चितपणे मला मिळालं असतं तर त्याप्रमाणे यावेळेस शिकणे नक्की येत होती पण सर्वांनी आमच्या काँग्रेसच्याच लोकांनी तिकीट मिळालं नाही पाहिजे या दृष्टीकोनातून प्रयत्न केले मला एक ग एक गणित मला या ठिकाणी लक्षात येत नाही आमच्या काँग्रेसचे सुद्धा जे नाना पटोले जे भाजपमधून आले त्यांना या ठिकाणी महाराष्ट्राचा अध्यक्ष काँग्रेस संपवण्यासाठी केलं होतं का काय हे सुद्धा माझ्या लक्षात येत नाही आणि कळस म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन पक्षाची महाराष्ट्रामध्ये युती असताना या ठिकाणी तीन पक्षाला तीन जागा ऐवजी दोन पक्षाला जागा घेतल्या आणि हिंगोलीची काँग्रेसची जागा सुद्धा दुसऱ्या पक्षाला देऊन टाकली कळस केला म्हटलं तर अवघड ठरणार नाही काँग्रेसने जर काँग्रेस या ठिकाणी जिल्ह्यात संपवायचं जर ठरवलेलं असेल तर त्या काँग्रेसमध्ये का राहायचं ज्या काँग्रेसची आम्ही एकनिष्ठ म्हणून कार्य केलं मग त्या काँग्रेसमध्ये जर काँग्रेसच संपवत असेल तिथं राहायला काही मजा नाही म्हणून या ठिकाणी सर्वांच्या म्हणण्यावर या ठिकाणी शिवसेनेमध्ये जायचा या ठिकाणी निर्णय घेतला आपल्या कार्यक्रमामध्ये हिंगोली जिल्ह्यात निर्मिती झाली त्या लोकांनी मी लोकांच्या याच्यावर दुसऱ्यात ठेवणार नाही ज्या ना काँग्रेसनं मला काही काही दिलं आधी या याच मतदारसंघामध्ये काँग्रेसनं एकदा आमदार केल्यानंतर दुसऱ्यांदा कधी के काँग्रेसचा आमदार याच लोकांनी होऊ दिला नाही मला मात्र या ठिकाणी तीनदा आमदार केला जिल्हा परिषद ताब्यात दिली पंचायत समिती ताब्यात दिल्या सगळे सभापती माझेच होते आणि हे सर्व वाडोदवारत दोन हजार चौदापर्यंत नेलं आणि दोन हजार चौदापासून उच्च ती कळा त्या ठिकाणी लागली पुन्हा उभारायचं काम त्या ठिकाणी मी करणार होतो पण ते करू दिलं नाही आपल्याला माहीत असेल राहुलजी गांधी यांचा होतं या ठिकाणी पदयात्रा होती आणि त्या पदयात्रेमध्ये कळमगुरी विधानसभा मतदारसंघामध्ये त्याला राहायला थांबायला जागा मिळत नव्हती तिथं सुद्धा जागा मिळून द्यायचं काम केलं हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त कोणताही जिल्हा माझ्या या हिंगोली मतदारसंघाला जोडला नसतानी सुद्धा ताकद दाखवली राहुल गांधीसुद्धा म्हटले की सकाळी पाच वाजता इतक्या सकाळी की माझा दहा किलोमीटर फक्त मतदारसंघ राहिला होता आणि दहा किलोमीटरसाठी या माझ्या मतदारसंघाचे लोक इतक्या मोठ्या प्रमाणात आजपर्यंत कुठेच ना आले नाही इतके आले म्हणून त्यांनी सुद्धा कबूल केलं आणि इतकं असताना माझं तिकीट का कटते ह्याच मला प्रश्न सगळ्यांनी मिळून माझा डाव केला म्हटलं तर वागवत ठरणार नाही आणि म्हणून जे जे माझा त्या ठिकाणी डाव करण्याचं काम करत ज्यांनी काँग्रेसच संपवण्याचं काम केलं आणि ते जर काँग्रेस संप हमेशा संपवतच राहतील तिथे किती दिवस राहायचं हे कार्यकर्त्याचा प्रश्न होता आणि कार्यकर्त्याला कुठतरी न्याय मिळाला पाहिजे माझी निवडणूक आता आमदार जी आज तुमच्या चार वर्ष बातमी आणि चार वर्ष बाकी असताना मी आरामशी विचार करू शकलो असतो पण तिथं काँग्रेस मागच्या वेळेस पाहिलं असेल मला सोळा तिकिटापैकी काँग्रेसने फक्त सहा तिकीट दिली परिषद सहा पैकी चार आणि ज्यांनी त्या ठिकाणी बारा तिकिटे घेतले बारा ठिकाणी त्या ठिकाणी शून्य निवडून आले एकही निवडून आलं कदाचित भीती वाटली असेल की भाऊचं जास्त निवडून आलं तर आपलं अस्तित्व संपते काय आणि अस्तित्व संपाच्या भांगडीत भाऊचं अस्तित्व त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये वाढू नये आणि ही जी भूमिका काँग्रेसची होती म्हणून या ठिकाणी मला काँग्रेस सोडावं लागलीच अस्तित्वाचा काँग्रेस सोडण्याच ज्या परभणी जिल्ह्यामध्ये माझ्या वडिलांनी शेका पक्ष संपून त्या ठिकाणी काँग्रेसची स्थापना केली काँग्रेस त्या ठिकाणी उदयाला आणली त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये भाजप सेनेचं पूर्ण तिन्ही मतदारसंघावर राज्य असताना या ठिकाणी काँग्रेसचे दोन तुकडे झाले सगळे मोठ मोठे नेते काँग्रेसचे राष्ट्रवादी राष्ट्रवादीमध्ये गेले आणि ते असं असताना या जनसामान्य पा सगळ्या लोकांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून या ठिकाणी पुन्हा काँग्रेसची उभारणी केली उभारणीच केली नाही तर काँग्रेस पक्षाचं त्याप्रमाणे हिंगोलीमध्ये सत्तासुद्धा निर्माण केली आणि त्याच काँग्रेसने पुन्हा जर बरी घेत असतील काँग्रेसला जर काँग्रेस संपलं असेल तिथं आमचा इलाज त्या ठिकाणी चालला नाही म्हणून मला या ठिकाणी लोकांचं ऐकून त्या ठिकाणी त्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करायचा आम्ही ठरवलं निश्चितपणे येणारी निवडणूक या हिंगोली जिल्हा परिषदवर हिंगोली नगर परिषदवर छेंदगाव नगरपंचायतवर या ठिकाणी काँग्रेसचा झेंडा फडकलेला शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही काँग्रेसचे आता किती जण उभे राहतात झेंडा मित्रांनो तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा